शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
त्या ASIला ट्रकचा पाठलाग करणे पडले महागात. ग्रामीण पोलीस स्टेशनचे ASI Subhash Ridhe control रूमला अटॅच. नागपूर ते मुंबई राष्ट्रीय महामार्गावर एक पोलीस अधिकारी पैशासाठी आपल्या खासगी कारने पाठलाग करून वाहनधारकांना विनाकारण अडवून कारवाईचा धाक दाखवून पैशाची मागणी करीत असल्याचा एक व्हिडिओ समोर आला आहे. दरम्यान या व्हिडिओची जिल्हा पोलीस अधीक्षकांनी गंभीरतेने दखल घेत सदर कर्मचाऱ्याला khamgaon येथील कंट्रोल रूममध्ये अटॅच करण्याचे आदेश दिले आहेत. khamgaon ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले ASI Subhash Ridhe असे या पोलीस अधिकाऱ्याचे नाव असून राष्ट्रीय महामार्गावर वाहनांचा पाठलाग करून त्यांना अडवून पैशासाठी त्रास दिला जात असल्याच्या तक्रारी वाढत होत्या. दरम्यान एका ट्रक चालकाने सदर पोलीस अधिकाऱ्याचा ट्रकचा पाठलाग करत असतानाचा व्हिडिओ तयार करून व्हायरल केला होता. या व्हिडिओमध्ये सदर पोलिसाला ट्रक चालक हा शिवीगाळ करत असल्याचेही दिसून येत आहे. दरम्यान या व्हायरल व्हिडिओची दखल घेत जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी ASI Subhash Ridhe यांना तात्काळ khamgaon येथील कंट्रोल रूमला अटॅच करण्याच्या सूचना khamgaon ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार केशव वाघ यांना दिल्या. त्यावरून वाघ यांनी सदर कर्मचाऱ्याला रविवारी दुपारी khamgaon कंट्रोल रूमला अटॅच केल्याचे आदेश काढले आहेत.